रामकृष्ण हरी माऊली. तर माळशिरस ते वेळापूरच्या या वारीच्या प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत. तर पाट माऊलींचा पालखी रथ आणि आम्ही सगळे varkari वेळापूरच्या दिशेने चालायला लागलो. माऊलींच्या पालखी रथाबरोबर चालायचं सुखच निराळ बघा. पुढं आल्यावर आम्हाला झी टॉकीचा एक कंटेनर दिसला, ज्याच्यावर सोनी पैठणी येवला नाशिकचे हे कारागीर आहेत ते पैठणी विणत होतं. आणि यांचा उपक्रम झी टॉकीचा असा होता की आळंदी ते pandharpur पर्यंत हातमागावर पैठणी विणायची आणि आषाढी एकादशी दिवशी आई रुक्मिणीला ती अर्पण करायची. खूप सुंदर असा यो उपक्रम होता. आम्हाला तर लय भारी वाटला बघा.
देवाचा देव बाईला.
ही गाडी तुमची आहे का हो?
Maharashtra शासनाच्याही असंख्य गाड्या या पायीवारीतून जाताना दिसत होत्या.
किती बी वय झालं तरी कमरत न वाकणारी पिढी ही बघा आपल्याला वारीतच बघायला मिळते. रामकृष्ण हरी माऊली. तर आता आम्ही आहे झी टॉकीज बरोबर, आपला रामे आहे झी टॉकीजमध्ये आणि इकडे सपने आहे आणि हे माऊली आहेत. नाव सांगा.
माऊली शिंदे.
माऊली शिंदे आहेत, हे अहमदनगरचे आहेत, तिकडून आलेत. काल पण आमची माळशिरसमध्ये भेट झाली आणि आज परत एकदा नशिबानं वारीत लाखो varkari आहेत, पण परत एकदा आमची नशिबानं भेट झाली आणि एक योगायोगच समजावा. मग तेच ही भेट कायमस्वरूपी लक्षात राहावी म्हणून हा व्हिडिओ. तर कसं वाटलं भेटून मग माऊली?
खूप छान वाटलं सगळ्यांना.
कधीपासून बघता गावठी मॅटर?
भरपूर दिवस झाले बघतोय.
हा,
भरपूर दिवस झाले बघतोय.
होय ना?
हा, खूप छान आहे गावठी प्रोडक्ट, म्हणजे गावठी भागातली सिरियल चांगली आहे.
कसं वाटतंय? Thank you, धन्यवाद माऊली, धन्यवाद. नावाप्रमाणेच तुम्ही माऊली ऐसा आम्हाला भेटला. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
आता तुम्ही म्हणाल हे कशाचं शूटिंग चालू आहे, तर हे झी टॉकीजच्या आषाढी वारीच्या सोहळ्याचं शूटिंग चालू आहे.
Behind the scene.
आपण झी टाकीजवर दिसणार या उत्सुकतेनं उभी राहिलेली ही varkari मंडळी. ऑडियन्स चॅनल हेड
काय करायला माऊली, काय करायला
काय माहिती.
माऊली? शूटिंग घ्यायले आणि झी टॉकीज वर दिसणार ते, म्हणून कॅमेऱ्यात असं बिसं करू नका.
झी टॉकीज, झी टॉकीज
सरळ मस्त वारीत कसं आपण टापटीप चालतो.
मन मंदिरामध्ये दिसेल झी टॉकीजला.
कीर्तनाचा कार्यक्रम असतो की नाही झी टॉकीज, त्याच्यावर दिसणार.
त्यात pandharpur ची पायीवारी करत असताना एक गोष्ट ध्यानात आली. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी थांबला तर अख्खा दिवसभर जरी तुम्ही त्या ठिकाणी उभा राहिला का नाही तरी ही varkari संपत नाहीत. ही वारी अथांग पसरलेली असती, अगदी pandharpur पर्यंत म्हणला तरी चालेल बघा.
का हो?
शेवटी संध्याकाळच्या वेळी माऊलींचा पारंपरिक मानाचा नगरखाना वेळापूरच्या येशीवर येऊन पोचला. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा.
तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा.
आता माऊली तुम्हाला प्रश्न पडला असेल का हे varkari धावायला का म्हण लागलं, तर असं म्हणतात की जगद्गुरु तुकाराम महाराज वारी करत असताना त्यासनी वेळापूरच्या एका छोट्याशा टेकडीवरनं पंढरीतल्या पांडुरंगाच्या मंदिराचा कळस दिसला आणि कळस दिसल्याबरोबर पांडुरंगाच्या भेटीच्या वडीनं ते वेळापूरपासनं pandharpur पर्यंत धावत सुटलं. त्याचंच स्मरण म्हणून आज बी माऊलींच्या व जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात पालखीचा आणि वारकऱ्यांचा ह्यो असा धावा होतो. दिसभर एवढं चालून वेळापूरच्या येशीवर आल्यावर ह्यो धावा करताना वारकऱ्यांच्याकडे बघितल्यावर कळतं का ह्योच त्यो संस्कृती परंपरेचा उत्साह.
आता सगळ्यासनी प्रतीक्षा होती ती म्हणजे माऊलींच्या पालखी रथाची. आणि ह्यो बघा माऊलींचा पालखी रथ वेळापूरच्या येशीवर आला.
माऊलींचा पालखी रथ वेळापूरकडे रवाना झाल्यानंतर पालखी रथाच्या मागील दिंडीतले varkari धावा करू लागले.
या पावलांचं दर्शन घ्या बरं का माऊली. संस्कृती परंपरा जपण्याच्या बाबतीत ही पावलं कधीच थकायची नाही ती. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली हा जयघोष करत लहान मोठे स्त्री पुरुष सगळे varkari pandharpur च्या विठ्ठलाचा धावा करतात. तर अशा महिला आणि पुरुषांच्या दोन रांगा असतात. आपण आता आलोय संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी तळावर. हा बघा माऊलींचा पालखी तळ. आम्ही तिथं लवकर पोचल्यामुळं आम्हाला बघायला मिळालं माऊलींच्या पालखी तळाच्या सजावटीचं काम सुरू होतं. हा तंबू जिथं माऊलींची पालखी विसाव्यासाठी थांबते.
ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचे मालक, त्यांचा हा कंटेनर आणि आजूबाजूला जे तंबू दिसतात ह्यात सगळे varkari विसावतात. या माऊलींनी विठुरायाच्या मूर्तीसोबत फोटो काढायचा आनंद घेतला. वेळापूरच्या ब्रिजचं काम सुरू असल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या.
वेळापूरमध्ये आमची राहण्याची आणि भोजनाची सेवा केली ते म्हणजे वेळापूरमधील विकास भाकरे दादा यांनी.
विकास भाकरे दादा आणि त्यांचे सहकारी मित्र राहुल सुरवसे तसेच श्री गणेश स्टीलचे मालक राजू शिंदे साहेब यांचे मनापासून आभार.